नमस्कार. वेगवेगळ्या कारणाने होणारी प्रचंड वृक्षतोड आणि त्या प्रमाणामध्ये नवीन वृक्ष, नवीन झाडं न लागणं, यातून निसर्गचक्र पूर्णपणे बिघडलं. ह्यावेळच्या प्रचंड उन्हाळ्यामुळे, त्या उन्हाळ्यामुळे गेलेल्या अनेक जीवांमुळे आपण सगळ्यांनी हे अनुभवलं. आपण आपापल्या परीने झाडं लावण्याचा, झाडं जगवण्याचा, झाडं वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दहा जूनला माझा वाढदिवस, जो मी दरवर्षी वेगवेगळ्या प्रकाराने साजरा करतो. यावेळेला मी संकल्प असं करतो आहे की वर्षभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढदिवसानिमित्ताने पासष्ट हजार झाडं लावता येतील का? सुदैवाने माझ्याकडे असणारं राज्याचा उच्च शिक्षा विभाग की ज्याच्या अंतर्गत सहा हजार महाविद्यालय येतात, माझ्याकडे येणारा वस्त्रोद्योग विभाग, अशा वेगवेगळ्या सगळ्यांना आवाहन करत करत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षभरामध्ये पासष्ट हजार झाडं लावण्याचा माझा संकल्प आहे. सुरुवात नऊ जूनला सकाळी साडेसहा वाजता पुण्यातल्या कोथरूडमधल्या म्हातोबा टेकडीपासून होईल. आपण ह्याच्यात सहभागी व्हा असं आवाहन करण्यासाठी मी आपल्या सगळ्यांसमोर आलो आहे. खूप मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा. यात सगळ्या प्रकारची मदत, सगळ्या प्रकारचं सहकार्य मी करणार आहे. पण झाडं लावणं आणि पुढे वाढवणं ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची राहील. नमस्कार.